प्रती पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेले विठ्ठलाचे कोटमगाव येथे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने सरपंचांच्या अध्यक्षतेखाली तरुणांच्या मदतीने महंत रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. त्यानिमित्ताने कोटमगाव येथे भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांचा कार्यक्रम झाला. रथामध्ये भव्य अशी मिरवणूक संपूर्ण गावामधून डीजेच्या तालावर काढण्यात आली. त्यानंतर महाराजांचे मार्गदर्शनपर प्रवचन झाले व आलेल्या सर्व भाविकांना सरपंचांच्याकडून ताळबट्टीचा महाप्रसाद देण्यात आला.
हमने अपना सिर झुका दिया गुरुदेव तुम्हारे चरणों में।
हमने अपना सिर झुका दिया है गुरुदेव तुम्हारे चरणों में।
हमने अपना सिर झुका दिया गुरुदेव तुम्हारे चरणों में।
गुरुदेव तुम्हारे चरणों में, बाबा जी तुम्हारे चरणों में।
गुरुदेव तुम्हारे चरणों में, बाबा जी तुम्हारे चरणों में।
गुरुदेव तुम्हारे चरणों में।
कळी काष्टी पाषाणी अवघा भरला चक्रपाणी. यत्र यत्र स्तो देवा सर्व व्यापी महेश्वरा. निर्गुण निराकार रूपानं परमात्मा सर्व ठिकाणी व्याप्त असले तरी देखील आता सांगितलं की ज्या ठिकाणी कथा असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, सत्कर्म असेल, दानधर्म असेल, भगवंताचं पावन पवित्र मंदिर असेल, अशा ठिकाणी ईश्वराची एक विशेष ईश्वरी शक्ती विराजमान असते.
एका आवाजात एका जोरात टाळी वाजवू आणि बाबाजींचा अवतार दिन साजरा करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज की जय. नागेश्वर भगवान की जय.
रामकृष्ण हरी. आज सप्ताहाचा सातवा दिवस. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत तसेच रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय सरपंच साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने होत असलेला अखंड हरिनाम सप्ताहाचा आज सातवा दिवस. आणि आजची प्रवचन या ठिकाणी श्री स्वामी परमानंदगिरीजी महाराज यांचे होत आहे. तसेच सात दिवस या ठिकाणी पहिल्या दिवशी भानदासजी महाराज, त्याच्यानंतर अर्जुनगिरीजी महाराज, तदनंतर शारदाताई जाधव, पुन्हा सदैवानजी महाराज, हरिशरणगिरीजी महाराज आणि काल या ठिकाणी विजयजी महाराज पवार यांचे कीर्तन झाले आणि आज स्वामींचे प्रवचन आहे. तसेच उद्या काला होणार आहे. काल्याचे कीर्तन मठाधिपती हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांचे काल्याचे सकाळी अकरा वाजता कीर्तन होणार आहे. सा साधारणतः रोज या ठिकाणी दोन हजार वारकरी उपस्थित असतात. संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन असते, नऊ नंतर महाप्रसाद होतो. अशा स्वरूपात सकाळी चार ते सहापर्यंत काकडा आरती असते, नऊ ते अकरा नऊ ते अकरा आणि पुन्हा तीन ते पाचपर्यंत जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण या ठिकाणी पार पडले. सहा ते सात हरिपाठ होत होता. अशा प्रकारे सर्व पंचक्रोशीतील लोक हजर राहत होते आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा सप्ताह पार पडला आहे. आजची पंगत माननीय सरपंच साहेब राजूभाऊ काकळी यांच्या वतीने डाळबट्टीची होत आहे. तसंच सात दिवस सर्व गावकऱ्यांच्या विविध भावाकडून पंगत झाली आहे. धन्यवाद.